नमस्कार, माझं नाव देवव्रत चैतन्य देशपांडे. मी टिब्रान्स मुंडले इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पाचव्या वर्गात शिकतो. आज सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी स्वतः लिहिलेली सावरकरांवरची एक कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. आज या कवितेत मला सावरकरांच्या आपल्या देशावर असलेल्या निष्ठेबद्दल, त्यांच्या आपल्या देशावर असलेल्या श्रद्धेबद्दल जे काही माझ्या मनात विचार आले ते मी या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि नुकतंच या उन्हाळ्यात मी नाशिकला सावरकरांच्या जन्मस्थानी भगूर येथे जाऊन आलो आणि तिथे मला गेल्यानंतर जे काही सावरकरांबद्दल असं वाटलं, त्यांच्याबद्दल माझ्या मनात विचार आले, ते मी या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझ्या कवितेचं नाव आहे स्वातंत्र्य सूर्य सावरकर. भारत हा आपुला देश जेव्हा होता परतंत्र, ब्रिटिशांची होती सत्ता, परक्यांचे होते तंत्र. स्वातंत्र्य देश करण्याला त्यांनीच दिला हो मंत्र. स्वातंत्र्य लक्ष्मी मिळवाया, शत्रूला ठार कराया, राष्ट्रध्वज तो लहराया, हाती घ्या आधी शस्त्र, सावरकर नामक अस्त्र. शत्रूस हरविण्यासाठी आदर्श थोर शिवबांचा, आरती तयांची रचुनी सांगितला मार्ग यशाचा. स्वातंत्र्य देवीचे स्तोत्र जागवला भावजनांचा. स्वातंत्र्य देवीचे स्तोत्र जागवला भावजनांचा. हा श्रेष्ठ कवी, हा वक्ता, आदर्श संघटन करता, क्रांतीचा करता धरता, नेतृत्व तेज चतुरस्त्र, सावरकर नामक अस्त्र. काय केलं तर ब्रिटिशांच्या जाऊन देशा बंदुका तिथून पाठवल्या. कित्येक बॉम्बही आले, शत्रूंच्या नाड्या कसल्या. कित्येक बॉम्बही आले, शत्रूंच्या नाड्या कसल्या. घाबरला इंग्रज तेव्हा, कानठळ्या त्याला बसल्या. घाबरला इंग्रज तेव्हा, कानठळ्या त्याला बसल्या. बंदी केलं, कपटाने बंदी केले, भारतात ते पाठविले. अपरीतच तेव्हा घडले सागरी उडी ब्रह्मास्त्र, सावरकर नामक अस्त्र.
आता घाबरून इंग्रजांनी जन्मठेपी दिले. घाबरून त्या गोऱ्यांनी जन्मठेपी दिधल्या दोन, अंदमान काळे पाणी टिकणार तिथे हो कोण. कित्येक हाल भोगियले देशास्तव राहून मौन. शत्रूस फसविण्यासाठी, देशात परतण्यासाठी, स्वातंत्र्य मिळविण्यासाठी माफीचे लिहिले पत्र, सावरकर नामक अस्त्र. देशात परतून सावरकरांनी काय केलं? तर देशात परतून त्यांनी कित्येक चळवळी केल्या. आझाद हिंद सेनेला शस्त्र अन शक्ती पुरविल्या. जाती पातींच्या भिंती हिंदूंमधल्या मिटविल्या. ते पतित पावन झाले, भाषेस शुद्ध ते केले, स्वातंत्र्यही ते मिळविले. झाला भारत गणतंत्र, सावरकर नामक अस्त्र, सावरकर नामक अस्त्र, सावरकर नामक अस्त्र. धन्यवाद आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.